Hi guys,
Hi guys, तर आता आपण आलो आहोत गावाला आलो आहोत आणि आपण रानात आलो आमच्या. तर तुम्हाला आम्ही आमच्या रानात दाखवतो विहीर. म्हणजे आता पाण्याची खूप टंचाई आहे, तर आम्ही आमची विहीर आहे, तर आम्ही मोटर सुरू करायला आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो. आणि जाता जाता आम्ही कलबी आंबे घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला आमची खोपसुद्धा दाखवतो रानातली, म्हणजे जिथे शेतात म्हणजे राखण करायसाठी खोप वगैरे बांधली आहे. तर तुम्हाला दाखवतो आमचे आंबे रानातले. आणि आम आपल्यासोबत आहे दीपे. दीपे बोल, काय बोलतेस?
आपल्या समोर आहेत श्रियांश आणि वेदांत दादा. बघा बघा,
दिसते ना ती? ए इकडे या.
हे इकडे या.
शिया, शिया बोल, शिया नाव सांग तुझं,
माझे नाव
जोरात सांग.
माझे नाव श्रेया कुठे. <laughs>
बाब्या, बाब्या.
Hi guys,
हम्म, तर चला आपण तुम्हाला दाखवूया विहीर. चला ए चला, उठा उठा. तर गाईज ही पहा आपली विहीर. आता पाणी कमी आहे, उन्हाळ्यामुळे थोडं पाणी खालावलं आहे. आणि इथं आहे विहिरीची मोटर. बाब्या सुरू कर मोटर. तर आपण मोटर सुरू करूया. आणि हे पहा, तुम्हाला दाखवतो मी. इकडे आपली भाताची रोपं आहेत, इथं आपण भात लावतो. आणि हा पहा कलबी, कलबी नाही, केशरी आंबा. <clears throat> केशरी आंब्याचे आंबे खायला खूप छान लागतात, एकदम असे मस्त. आणि तिकडे तिकडे समोर दिसतीये ना, तिकडे समोर दिसते ती झोपडी बनवली आबांनी, राखण खोप आहे खोप.
खूप आहे आमची खूप.
आणि इकडे वरती दिसतात ना हे आंबे, आंब्याची रांग, ती आपली आंब्याची रांग आहे.
ते आमचे आहेत.
तर तुम्हाला दाखवतो आंब्याची रांग. आणि इथे इथे तुम्हाला दाखवतो की इथे पहा विहिरीच्याच काठावरती लिंबूची सुद्धा झाड आहे. तर आपण लिंबू काढूया.
लिंबू बाई लिंबू
हे पहा लिंबू किती छोटे छोटे आहेत, खूप छोटे छोटे लिंबू आहेत. खालच्या साईडला मोठे मोठे आहेत. तर आपण काढूया.
कुठे दिसतोय तुला म्हणा.
काय बघू, अरे खूप लहान लहान लिंबू आहेत.
खूप लहान आहे. मी पण एक
ए शिया चल,
लिंबू सरबत करायचा घरी गेल्यावर.
चला लिंबू सब सरबत करूया घरी गेल्यावर. चला
लिंबू भाई, सॉरी भाई, बाय बाय.
शिया आंबा मारते ना, आंबा मार. <laughs> हा पहा आमचा केशरी आंबा, सगळ्यात जुना आंबा आहे. आणि हा आंबा खायला इतका गोड आणि छान लागतो ना, खूपच छान लागतो.
आणि हे पहा, आम्ही आज पाणी काढणार आहोत. हे पहा, तुम्हाला काय सांगू,
तर हे पहा इथे आंबे आलेत, खूप आंबे आलेत ह्या वर्षी. मागच्या वर्षी आंबे नव्हते, पण ह्या वर्षी खूप आंबे आलेत. पण वानरांनी राखले तर ठीक.
चला दीपे, खूप साऱ्या आमच्या आठवणी आहेत तिथे ह्या आंब्यासोबतच्या,
काय
फोडलंय बघ.
कारण की आम्ही इथं ना दिवसभर <laughs> पाडगोळा करायला यायचो ह्या आंब्यापाशी.
हे पहा,
आणि इथे आपलं शेड आहे, शेड, आणि तो पहा झाप आहे पुढे तो.
बोचा फसतोय का? हा नाही नाही.
तर चला आपण आधी झापावर जाऊया आणि तुम्हाला आमचं शेड सुद्धा दाखवतो. नाही पडला तुझ्या त्यानं काय पडायचं नाही, चल.
चल व्हिडिओ कर, व्हिडिओ.
एका फटक्यात काकाला गप पाडला.
चला ना रे.
निघतोय का?
ए
सिद्धी घालायची का?
चला खोपेच्या खोपेच्या रस्त्यावरती चला. तर गाईज हा पहा आमची पांद आहे. <laughs> पांद म्हणजे इथनं मसरं नेतात आणि म्हणजे रानात इथनं इथून वरती रानात मसरं नेतात.
आबा एका तडाख्यात पडली.
तर वाटेलाच आपलं
सिद्धी घालायची
आपली खोप आहे.
मी
काय घालायची?
तर आपण दाखवूया खोप आहे
पडेल.
काकाने एका तडाख्यातच गप पाडला.
तुम्हाला. आणि इथं अगं दीपे इथं मोर होता, कुठे गेला?
मोर येतो कुठं की तुला मी सांगत होते,
हे पहा मोर.
अगं इथं कुठेतरी मोर होता पण मोर पळालाय.
मी सांगितलं त्यानं केलंच नाही. बघा
तर ही पहा आपली खोप आणि या खोपेवरती आपण चढायचं आहे, म्हणजे जायचं आहे चढ वर. तर तुम्हाला दाखवतो कसली छान खोप बनवली ही पहा.
मग
तर इथून आपल्याला वरती जायचंय.
चला आपण वरती जाऊया.
इथून बापरे पोचलोय आपण, पोहोचलोय खोपेत.
बाज होय की.
तर इथून आपल्याला वरती जायचंय आणि ही आहे खोप.
हे आधी पिराची नाही.
हे कुठनं जायचंय वरती? इथनं का इथनं
हे पहा, आम्ही आता वर कॉलनी निघालेलो आहे.
वर निघालेलो आहे आम्ही आणि ही आपली आहे खोप.
झोपडी
बाब्या साईड हे पहा खोप
असा पाहतो
शेवर आहे. तर गाईज ही पहा खोप कसली सुंदर आहे, सुंदर बनवली खोप. तर इथं अरे थांब ना, चढायचंय खोपेत आणि इथं खोप आहे बघा किती छान खोप आहे. आणि ते मच्छरदानी सुद्धा लावलेली आहे.
हे जे मोर
आणि भोगणा बाब्या भोगणा वाजव. दीपे तुला काय सापडलं?
मोर काय माहिती आहे, मोर पीस आहेत आणि इथे खूप मोर पीस आहेत, पण त्याला होत नाही
इथं मोरपीस आहेत आणि हे पहा ए बास. तर तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसला छान आहे इथे. इथून छान दिसतंय गपकी.
कसं आहे?
आणि हे पहा आंबे, हे पहा आंबे, वनराज आंबे आहेत इथे.
काय काय पाहिजे? काय पाहिजे?
आणि हे खूप म्हणजे खूप मोठे मोठे आंबे होतात, एक एका हातात नाही बसत एवढा मोठा आंबा असतो हा.
काय पाहिजे? मग
अजून छोटे आहेत हे आणि हे खूप मोठे होतात आणि
नको मग तुला काय
आणि लाल पण होत.
लाल पण असतात. आणि तर इकडे इकडे समोरवरती इकडे डोंगर आहे आणि इकडे पण आपले झाड आहेत आंब्याचे इकडे.
काय पाहिजे सांग की मी
आणि समोर इथे इथे सुद्धा समोर डोंगर आहे. तर इथे समोरच्या डोंगरावरती माणसं आता मसरं वगैरे चारायला नेतात.
तर चला आता आपण खोपेतून खाली जाऊया. तर तुम्हाला मी ओढासुद्धा दाखवतो आमचा. बघूया वड्यात पाणी आहे का नाही. बाब्या वड्यात पाणी आहे तर चालतंय की तुम्हाला दाखवतो वडा आमचा.
हाय.
वड्यात खेकडा बिकडा सापडला तर तुम्हाला दाखवतो.
मी खाली टाक.
ए दीपे चल. तर चला आपण चप्पल घालूया आणि जाऊया वड्यात. शेवड्यात जायचं, चला आंघोळ करतो वड्यात.
आले हा गायला.
गाईज मी तुम्हाला दाखवत होतो ना, हे पहा हे आंबे कसे एकदम असे लाल होतात आणि नंतर पिकतात.
आणि असले मार्केटमध्ये पण असतात, असले मार्केटमध्ये पण असतात,
बाब्या बाब्या तोडू नकोस. तर हां, आणि हे खूप असे उन्हाळलेले आंबे आहे हा.
हे पहा.
तर हे पहा सगळे इथले सगळे आंबे असे एकदम लाल बुंद असतात, लाल बुंद आंबे असतात हे.
लाल होतात.
आणि पिकल्यानंतर हे आता हातात तरी बसतायत, पिकल्यानंतर हे हातात बसत नाहीत आणि एवढे मोठे होतात ना आणि खूप गोड असतात. तर हा पहा आंबा, हे पहा आपले आंबे. इथं हापूस आंबे आहेत आणि हापूससुद्धा आहेत आणि वनराजसुद्धा आहेत आणि मतलब के आणि केशरीसुद्धा आहेत.
काय करणार?
तर हे पहा ही एक ओळ आहे आंब्याची, परत ही वरती एक ओळ आहे आंब्याची आणि त्याच्यावरती एक आंब्याची ओळ आहे.
ए, जाऊ दे, बाग आहे पुढं, जाऊ दे.
तर इथे खूप सारे आंबे आहेत, तरी पन्नास साठ झाडं असतील आंब आपल्या आंब्याची इथे.
तुझ्या मम्मीचा टावेल
आणि तिकडच्या साईडला पण आहेत, ती पण तुम्हाला आम्ही दाखवतो.
जाईन जा.
आणि इथे खाली ती ओढ आहे, इथून एक खालती ओढ आहे, तर तुम्हाला ओढ्यावरती दाखवतो, ओढ्यावरती पाणी असेल तर.
ते बाळ वर आई.
तर चला जाऊया. शिया चल खाली. पहा विहीर, खूप विहिरीत घाण आहे. पहिले आम्ही म्हणजे स्वच्छ असायची पहिली विहीर, तर आम्ही इथे पोहायला यायचो. इथून मी तर इथून उड्या टाकायचो, मला इथून उडी टाका वरतून उडी टाकायला भीती वाटत होते. पण आता जेव्हा पूर आला होता ना तेव्हा सगळं धुवून गेलं आहे, धुवून म्हणजे तुटून गेला आहे विहीर. तर तुम्हाला दाखवतो बघा विहिरीची अवस्था काय झाली. पाक कठडा विहिरीचा वाहून गेला आहे, तरी पण माणसांनी इथं पाण्यासाठी मोटर लावली आहे. आणि बाब्या काय करतोय? बाब्या गावला का?
साप साप बारकं पिल्ल आहे.
कुठे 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 कुठे
वैद खाली आहे पानाच्या.
कुठे आहे? गावात दिसेना मला. तर बाब्याला सर्प दिसलाय. कुठं सर्प दिसलाय बाया?
कसं आहे आता बघ, तुला कळेल.
कुठं?
खरं आहे ना तर पक्क व्हायचा.
तुला बोचा पचका होतोय बघ की आता.
ए शिव्या देऊ नकोस
त्या इकडे येऊन जाऊ नकोस.
बाब्या. हे बघ ते राहू दे, जाऊ दे. खेकडा बघ एखादा भेटला तर.
आता शूटिंग वर छिर वर लय असतील. वर चढ नाही, तिथे नाही.
अभि इथं असेल बाब्या, इथं खेकडा असेल इथं. तर गाईज इथे पहा, इथे मासे आहेत. आपल्याला खेकडा काय भेटलेला नाही, पण इथे मासे आहेत छोटे छोटे. पहा सगळा ओढा आटलाय उन्हामुळं.
आमची लहानपणाची कविता.
इथं थोडं थोडं पाणी आहे, परत पुढं पुढं थोडं पाणी आहे आणि वरती सुद्धा पाणी आहे. बाब्या गावला का?
तर मसर घेऊन धन्याला चालले ते. धन्यादा धन्यादा म्हणते ते कुऱ्हाडीनं कालवण करेन. बाब्या बघ, नाही तर कुऱ्हाडीनं कालवण होईल तुझं.
फ्रेंड्स, आम्हाला मासा बघून एकच पोयम.
शिया बाहेर निघ. शिया घावला का मासा?
हे बघा फ्रेंड्स, आम्हाला मासा बघून एकच पोयम आठवती. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी.
<laughs> बास ग बस. ए बाब्या बास झालं, चल हात धुवून चल. हे बघा पिंपळाच्या झाडावरती
सात्याळ मग
मऊ बघा, हे मऊ इथं दिसतंय ना, ते मऊ आहे, आग्या मऊ आहे सम मला वाटतं. ए हिजडे मध्ये मध्ये घालू नकोस की. हे पहा हे मऊ आहे, दिसतंय तुम्हाला इथे आहे आग्या मऊ आहे का साताळ मऊ मला पण नाही माहीत. तर चला जाऊया. अजून एक आपल्या आंब्याची रांग आहे, खूप सारे आंबे आहेत. ते पहा इथून पाक तिथपर्यंत आंब्याची आपली रांग आहे. तर इथे हापूस आंबे आहेत, तर कलबी आंबे आहेत, केशरी आंबे आहेत आणि तिकडे वनराज आंबे आहेत आणि तिकडे सुद्धा कलबी आणि केशरी सुद्धा आंबे आहेत.
आपल्या दोन दोन रांगायची सगळ्या बागा.
तर मोस्ट ऑफ इथे हापूस आणि केशरी आंबे आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो आपण कलबी आंब्याचे थोडे आंबे काढूया घरी न्यायला, जेवणासोबत खायला. बाबा चढवर. तर हे पहा आपलं कलबी आंब्याचं झाड आहे. आता बाब्या चढतोय वर, चढ की रे बाब्या. आणि बाब्या काढतोय आंबे. आपण दोन आंबे काढूया आणि घरी जाऊया, कारण की खूप वेळ झालाय,
एकदा मी आंब्यावरनं खाली पडलेली, ते मला अजून आठवते.
साडेबारा वाजलेत आणि अजून आम्ही रानातच आहे. बाब्या जा वरती. बाब्यानं आंबा काढलेला आहे. बाब्या टाक, आपण झिल्ला आंबा धरती पे. बाब्या अजून थोडं काढ, सुंदवायला सुंदवाई पण येत्या.
आकड्यानं काढू का? आकड्यानं
नको आकडा, आकडा आहे का?
हो.
बरं चालतंय काढ. तर काहीच ही पहा आपले आंब्याची झाडं आहे ती.
ते आंबे खूप चांगले लागतात.
इकडचे आहेत ती हापूस आंबे आहेत, पण ते आता म्हणजे कच्चे कच्चे कोण खाता हापूस आंबे. ह्या आहे तो कलबी आंबा आहे आणि इकडचे सुद्धा हापूसच आहेत. शिया कसा आहे आंबा? कसा आहे आंबा?
चांगला
हां
चांगला.
असं कर. <laughs> दीपे कसा आहे आंबा?
मी खाल्लाच नाही तर मी काय सांगू.
हो
अगं तो आंबा खाली टाकतोय.
बाब्या आंबा खाली टाकू नको. हे पहा आंबे खाली टाकतोय. थांब मी कॅच घेतो.
हम्म.
हे बघा, आपल्याला खूप चांगला आंबा घावलाय, खूपच मोठा आहे.
रट्टेल आंबा आहे.
हम्म.
गाईज फायनली आपले आंबे काढून झालेले आहेत. तर आपण खूप सारे आंबे काढलेले आहेत. ते पहा, सुंदर पिशवी घेऊन येत्या, बाब्यानं सुद्धा काढलेत. आणि शिया, शिया कुठे आहे? चप्पल आणायला गेलाय. तर हे पहा आंबे. तर आता घरी जाऊन आपण ह्याला कापून चटणी मीठ लावून खाऊया. तर हा जेवणासोबत.
जेवणाबरोबर
तर आपण चला घरी जाऊया. तर गाईज आजचा तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा
आणि फॉलो करा.
तो करा.
आणि फॉलो करा. आणि कमेंटमध्ये कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला असे व्लॉग म्हणजे गावाकडचे व्लॉग असे आंब्याचे व्लॉग किंवा करवंदाचे व्लॉग, म्हणजे करवंद आणायचे किंवा जांभळे आणायचे व्लॉग, अळू असे व्लॉग जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता व्लॉग बघायला आवडेल.
आंबे खायचे, करवंद पण आपल्याकडे आहे. सांगा.
तर तसा आम्ही पुढचा व्लॉग पाठवतो.
Bye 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 bye
तर bye bye guys, आंबे खा आणि खुश राहा.
वरनं खाला, वरनं खाला.
वर्ण चला.
bye bye करा, सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.